आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. खाजगी शिकवणी वर्गासाठी लवकरच कायदा, मंत्री दादा भुसे नियमनासाठी अधिनियम करण्याची कारवाई सुरू, बावीस जुलै दोन हजार पंचवीस. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विद्यार्थ्यांना कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेताना अनेक खाजगी शिकवणी वर्ग चालविणारे व्यावसायिक आणि महाविद्यालय यांच्यात टाय टाय अप झाल्याचे दिसून येते. परिणामी विद्यार्थ्यांची नोंद महाविद्यालयात आणि विद्यार्थी खाजगी शिकवणी वर्गात असे चित्र राज्यातील अनेक महाविद्यालयांमध्ये सर्रास दिसून येते. परंतु आता खाजगी शिकवणी वर्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने गतीने पाऊल उचलण्यास सुरुवात केली आहे. खाजगी शिकवणी वर्गाचे नियम करण्यासाठी परिपूर्ण अधिनियम करण्याची कार्यवाही करण्यात येत असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यातील केवळ शहरामध्ये नव्हे तर ग्रामीण भागातही अभियांत्रिकी आणि वैद्यकीयसह अन्य व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षांची तयारी करून घे येणाऱ्या खाजगी क व्यावसायिकांनी खाजगी बालक अनेक कनिष्ठ महाविद्यालयांनी टॉप अप केल्याचे चित्र आहे. परिणामी अनेक विद्यार्थी इयत्ता अकरावीला खाजगी शिकवणी वर्गाशी टॉप अप क शिकवण्या महाविद्यालयात प्रवेश घेतात. अशा महाविद्यालयात प्रवेश केल्या विद्यार्थ्याची अधिकृत नोंदणी संबंधित आणि महाविद्यालयात झालेली असं पूर्व रोग्यासाठी महाविद्यालयामध्ये होकार अस असणे बंधनकारक आहे. तरी हे विद्यार्थी महाविद्यालय हजर असणे बंधनकारक आहे. तरी हे विद्यार्थी महाविद्यालयात प्रवेश घेतात आणि खाजगी शिकवणीवर हजेरी लावतात. या प्रकारांना आळा बसावा. हे विद्यार्थी मात्र नियमित अभ्यासक्रम के करण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत सुरू आहेत. त्यांचे पुढचे एक पाऊल म्हणून भुसे यांनी खाजगी शिकवणी यांचे नियम करण्यासाठी अधिनियम करण्याची कारवाई सुरू केल्याचे असल्याचे जाहीर केले. महत्त्वाचे विधानसभाच्या अधिवेशनात आमदार खो ख खोस खोस खोसकर यांनी राज्यातील महाविद्यालयांनी खाजगी शिकवणी वर्गाशी केलेल्या कराराबाबत विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना मंत्री दादा भुसे यांनी माहिती दिली. परिणामी कनिष्ठ महाविद्यालय आणि खाजगी शिकवणी वर्ग यांना मोठा दणका बसला आहे. येत्या दहावीत दहा टक्के त्यापेक्षा अधिक गुण मिळवून विद्यार्थी नामांकित महाविद्यालयाऐवजी जेई, नीट, सीई अशा विविध व्यावसायिक अभ्यासक्रमाचा प्रवेश परीक्षेच्या तयारीसाठी खाजगी शिकवणी व्यावसायिकाशी करार केलेल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेत असल्याचे दिसून येत आहे. परिणामी फारच फारशा प्रचलित नसणाऱ्या महाविद्यालयांना कट ऑफ अचानकपणे वाढवल्याचे निदर्शनास येते. शिक्षणाच्या सुविधांपुरता केवळ शुल्क वसूल करून खाजगी संस्थांमार्फत दिले शिक्षण दिले जात असल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित प्रकरणाची चौकशी करून शिक्षण व्यवस्थेचे खाजगीकरण रोखण्यासाठी आणि शिक खाजगी शिकवणी वर्गाचे स्थिमान करण्यासाठी परिपूर्ण अधिनियम करण्याची कार्यवाही करण्यात येत असल्याचे दादा भुसे यांनी विधानसभेत सांगितले.
शासकीय सेवेतील तब्बल तीन लाख पदे रिक्त, दरवर्षी सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या तीन टक्के जागांची भर पडत आहे. राज्य शासनातील मंत्रालय विविध विभागातील तब्बल तीन लाख पदे रिक्त असून रिक्त पदाचा आकडा वाढतच आहे. रिक्त पदामुळे सध्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढत आहे. सद्यस्थितीत राज्य शासनातील एकूण सात पॉईंट एकोण एकोणावीस लाख मंजूर पदापैकी विविध संवर्गातील सुमारे दोन लाख ब्याण्णव हजार सातशे पन्नास पदे रिक्त आहेत. नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणाऱ्या पाच हजार दोनशे एकोणनव्वद इतक्या कर्मचाऱ्यांची संख्या यात समाविष्ट केली तर आकडा हा दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे एकोणनव्वद इतका होतो. म्हणजेच राज्य शासनातील तब्बल पस्तीस पॉईंट त्र्याऐंशी पदे रिक्त आहेत, तर दरवर्षी सेवानिवृत्तीचे रिक्त रिक्त होणाऱ्या तीन टक्के जागांची त्यात भर पडत आहे. परीक्षांमधील गैरव्यवस्था आणि तांत्रिक घोळामुळे रखडलेल्या भरती प्रक्रियेमुळे उमेदवारांमधून नाराजी व्यक्त होत आहे. ही प्रक्रिया लवकरात लवकर पार पडावी अशी मागणी होत आहे. विधानसभेत घोषणा केली आहे की रिक्त पदे न भरल्याने काही अधिकाऱ्याकडे दोन तीन पदाचा हातभार आहे, तर खालच्या पदावर नवी भरती न झाल्याने पदोन्नती होऊन अनेकांना मागील दहा ते बारा वर्षे खालच्या पदावर काम करावे लागत आहे. विश्वास काटकर, सरचिटणीस, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना.